akola शहरातील जुने शहरामध्ये काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात गोवंशाच्या चोरीच्या घटना वाढलेल्या आहे. यामुळे नागरिक त्यांच्या गायीची राखण करण्यासाठी उशिरा रात्रीपर्यंत जागरण करीत आहे. 15 ऑगस्ट रोजी सकाळी 3 ते 4च्या दरम्यान नागरिकांच्या हाती या गोवंश चोरी टोळीचा मुख्य सूत्रधार हाती लागला असता लोकांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं व त्यानंतर ज्यांनी या अटल गुन्हेगाराला पकडून दिलं त्यावरच पोलीस प्रशासनाने कारवाई करत गुन्हे दाखल केले. मात्र गोवंशाचा मुख्य आरोपी मोकाट फिरत असल्याचा आरोप करीत गोरक्षकांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यावेळी शेकडो कार्यकर्ते मोर्चासाठी उपस्थित होते. गोवंश चोरीच्या मुख्य आरोपीला अटक करून न्याय मिळावा यासाठी हा धडक मोर्चा काढण्यात आला होता.
akola शहरामध्ये गोहत्या, गायी चोरण्याचं काम या जिल्ह्यातले तथाकथित लोक करत आहेत. त्यांना पकडण्यासाठी पोलीस याचे यशस्वी झालेले नाही आहे. पोलिसांना आमची विनंती आहे की लोकांच्या घरात घुसून मालकीच्या गायीला गाड्यामध्ये डांबून रोज 50-60 गायी ते चोरत आहेत. या गायी चोरणं बंद झाल्या नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
समाजाच्या वतीने माननीय akola SP साहेबांना गौरक्षणकरिता त्या सर्व गौरक्षक करणारे लोकांवर जे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ते सर्व गुन्हे मागे करण्यात यावे आणि जे आपल्या akola शहरामध्ये मोकाटपणे गोवंशाच्या कत्तल करण्याकरिता हिंदूंची वस्तीमध्ये येत आहे आणि आमचे गोवंश चोरी करत आहे त्या सर्व आरोपींवर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. पण तसं न करता ते आमच्या एरियामध्ये आले आणि आमच्या एरियामध्ये येऊन ज्या वेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या एरियात गोवंश चोरी करण्याकरिता का आले, तर त्यांनी आमच्यावर चार चाकी वाहन आणले, आमच्यावर तलवारी आणि पाईप, बरेचसे लोकांकडे बंदुके पण होती. अशी स्थिती या akola शहरामध्ये आहे. एकीकडे maharashtraमध्ये गोवंश कायदा आहे, तर आमची पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती आहे की गोवंश कायद्याचा पूर्ण पालन या maharashtraमध्ये झाला पाहिजे. गोवंश आणि गाय आम्ही हिंदूच्या नात्याने या सर्व गोवंशाला आमचे आराध्य दैवत मानतो आणि आमचे आराध्य दैवत जर या चोरी होऊन कापण्यात येईल तर हिंदू समाज, सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरून पोलीस प्रशासनाकडून न्याय मागणार, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही. आणि जे प्रकरण akola शहरामध्ये झालेलं आहे की संन्यासीला सोडून, आरोपीला सोडून संन्यासीला फाशी देण्याचं काम या प्रशासनाकडून झालेलं आहे. म्हणजे आरोपींना सोडण्यात आलेलं आहे, पण ज्यांनी रक्षण केले गोरक्षणाचे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. ते सर्व गुन्हे आमचे हिंदू मुलांवर जे करण्यात आलेले आहे ते मागे घेण्यात यावं आणि आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि यापुढे जर akola शहरामध्ये गोवंश चोरी जर झाली तर राजराजेश्वर नगरीमध्ये आम्ही रस्त्यावर उतरून सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन करणार. हे आमची माननीय SP साहेबांना आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन आहे. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.